छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त डाळिंबे यार्ड शिंदे चौक येथे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते श्रींची विधिवत पूजा करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते भगवा ध्वज फडकवण्यात येऊन ध्वजास मानवंदना देण्यात आली. त्यानंतर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या मूर्तीची विधिवत पूजन करण्यात आलं.
समर्पयामि. धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि, आमदाने विजयं समर्पयामि. नमस्कार करायचा. नमस्कारं करोमि महं करिष्येत. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय मा उदानाय मा समानाय मा ब्रह्मणे नमः. मद्यपानि कृष्णार्पणमस्तु. ओम सत्यं च वर्तिनो प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय मा उदानाय मा समन ब्रह्म नमस्कार करायचा.
यानंतर मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. आपले मनोगत व्यक्त करताना माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी शिवजयंतीनिमित्त शहरवासियांना शुभेच्छा दिल्या.
आजच्या या मंगलप्रसंगी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंचावन्न जयंतीनिमित्त प्रतिष्ठापनेची पूजा शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार विजय देशमुख मालक आणि शहर मध्यचे आमदार देवेंद्रजी कोठे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. आज या निमित्ताने दोन्ही आमदारांनी वेळ देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी दोघांचेही आभार मानतो.
एखाद्या महापुरुषाची जयंती उत्सव कशा पद्धतीने साजरी करावी, फक्त जयंती पुण्यतिथीच्या काळातच नाही तर तीनशे पासष्ट दिवस आपल्या महापुरुषांचे विचार सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यातून कशा पद्धतीने पुढे घेऊन जाता येईल याचं एक उत्तम उदाहरण आपल्या मध्यवर्ती महामंडळाने आपल्या समोर आदर्शवत म्हणून ठेवलेलं आहे.
सहकारी आपल्या मध्यवर्ती महामंडळातलाच एक मी सदस्य आपल्यासोबत नगरसेवक म्हणून काम केलं, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आमदार म्हणून काम करतोय. मी व विजयकुमार देशमुख मालक असतील व भाजप महायुतीचे सगळे आमदार असतील, आम्ही तुम्हाला आश्वासित करतो की आम्ही सरकार म्हणून प्रत्येक निर्णयात आपल्या मध्यवर्ती महामंडळासोबत असू. आपला कुठलाही प्रश्न महाराष्ट्र शासनाच्या स्तरावरती अडणार नाही. आपल्या सगळ्यातल्या प्रयत्नातनं आपण अनेक वेळा इथं आवश्यक त्या निधी उपलब्ध करून एक चांगल्या पद्धतीचा एक आदर्श मंदिर आपल्या महाराजांचं आपण या ठिकाणी करून घेतलेलं आहे. येणाऱ्या काळात जर कुठल्या प्रकारची निधी लागत असेल तर आम्ही सर्व आमदार आपल्या सोबत राहून वाटेल तितका निधी आपल्यासाठी उपलब्ध करून देऊ, हा निश्चितच आपल्याला सगळ्यांना शब्द देतो.
ज्यांचं नाव घेतलं की आपल्या अंगातलं रक्त सळसळ करते, लहानापासून ते वयस्कर माणसापर्यंत, असे आपले दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा आता आपण जयंती करत असताना आपण अनेक उत्सवाचे चांगले कार्यक्रम या सोलापूर शहरातून किंवा असू द्या किंवा या देशभरातून हा उत्सव साजरा होत असताना आपणही मागे नाही आहे. सोलापूर जिल्हा हे अग्रेसर आहे. प्रत्येक खेडेपाड्यापासून ते आपल्या शहरापर्यंत मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा होत असतो. ह्याच्यामध्ये आपण सगळ्यांना मी विनंती करतो की आपल्या ज्या कायद्याच्या चौकटीत आहेत त्याप्रमाणे आपण एकदम उत्साह उत्साहाने करूया, पण कायद्याच्या चौकटीत बसून करूया. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या काही आपल्याला ज्या महाराजांचं जे आपल्याला शिकवण आहे किंवा महाराजांचं जे चरित्र आहे ते लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आपण सातत्यानं करावं. कारण आज आपल्याला ही काळाची गरज आहे. महाराजांनी ज्यावेळी त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या आपल्यासाठी आपल्या देशासाठी जे काही केलं ते आज आपण ते खाली आपल्याला येणाऱ्या तरुण पिढीला देण्याची गरज आहे. म्हणूनच आपण सगळे हे उत्सव साजरे करतो. सर्वसामान्य जनतेपर्यंत हा त्यांचा चरित्र, त्यांची शिकवण, त्यांनी जे आपल्यासाठी जे काही केलंय त्या सगळ्या गोष्टी आपण तिथपर्यंत नेणं हे खरं काळाची गरज आहे. आजच्या या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आपण सगळे इथे उपस्थित आहेत, सगळ्यांना शुभेच्छा देतो.
याप्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, राजन जाधव, दिलीप कोल्हे, श्रीकांत डांगे, उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे, विनोद भोसले, श्रीकांत घाडगे, घाडगे गुरुजी, मनोज गादेकर, सुनील रसाळे, महेश हनमे, जगदीश पाटील, बाळासाहेब पुणेकर, तात्यासाहेब वाघमारे, मतीन बागवान, बजरंग जाधव, मारुती सावंत, अमोल कळम, सदाशिव पवार, नरेश मोहिते, रवी मोहिते, राजू सुपाते, विवेक इंगळे, अंबादास शेळके, प्रीतम परदेशी, ब्रह्मदेव पवार, लिंगराज जाधव, सचिन चव्हाण, सुभाष पवार, आदित्य घाडगे, डॉक्टर लक्ष्मणराव काळे, संदीप जाधव, अनिल छत्रबंद, सुनील शेळके, अनिल म्हस्के, जितू वाडेकर, विनायक टेंभुर्णीकर, महादेव गवळी, लहू गायकवाड, विजय पोकाळे, दिनकर जगदाळे, सचिन गुंड, प्रकाश ननवरे, गोवर्धन गुंड, विश्वजित गायकवाड, सचिन शिंदे, बसू कोळी, राजू काकडे, प्रताप चव्हाण, रमेश जाधव, राम माने, सचिन चव्हाण, राजू व्यवहारे, सुषमाताई घाडगे, लता फुटाणे, सुनंदा साळुंके, मनीषा नलावडे, लता ढेरे, मनीषा महाडिक, श्रद्धा कंदूर, वंदना भिसे, प्रतीक्षा चव्हाण, अश्विनी भोस वैजयंती भोसले, चारुशीला जगदाळे, निलिमा शितोळे, मनीषा माने, पूजा शेळवणे, दीपाली चव्हाण यांच्यासह महिला पदाधिकारी आणि असंख्य शिवप्रेमी भक्त उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.